सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
सांगली जिल्ह्यातील दुष्काळी भागातील पाणी टंचाईवरून काँग्रेसचा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा. सांगली जिल्ह्यातील दुष्काळी भागातील पाणी टंचाईवरून काँग्रेस आक्रमक झाली आहे. सर्व काँग्रेस नेत्यांनी आज एकत्र येत सांगली जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढला. जिल्ह्यातील काही तालुक्यांना हक्काचे पाणी मिळण्यासाठी आमदार डॉक्टर विश्वजीत कदम यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसने रस्त्यावर उतरून आंदोलन केले. या मोर्चाच्या माध्यमातून म्हैसाळ, आरफळ, टेंभू व ताकारी पाणी योजनांचे उन्हाळी आवर्तन सुरू करून त्यात सातत्य ठेवावे. चालू लोकसंख्या गृहीत धरून जिल्ह्यात दुष्काळी भागात मुबलक पाणी पुरवठा आवश्यक तेवढ्या टँकरद्वारे करावा. धानेवाडीची पाणी पुरवठा योजना व शेतीसाठी पाणी पुरवठा करावा. पलूस तालुक्यात कृष्णा कालव्याचे आवर्तन सुरू करणे व आरफळ योजनेतून तात्काळ पाणी मिळावे. तसेच जत, आटपाडी, खानापूर, कवठे महांकाळ व जेथे चारा टंचाई निर्माण झाली आहे अशा ठिकाणी मुक्या जनावरांसाठी चारा छावण्या सुरू कराव्यात. म्हैसाळ योजनेचे आवर्तन बिनशर्त ठेवावे. विस्थापित म्हैसाळ योजनेचे काम युद्धपातळीवर पूर्ण करावे. सांगली महापालिका क्षेत्रात शुद्ध व मुबलक पाणी पुरवठा करावा. कृष्णा नदी पावसाळ्यापर्यंत वाहती ठेवावी व पाणी उपसाबंदी लागू करू नये अशा अनेक मागण्या या मोर्चाच्या माध्यमातून जिल्हा प्रशासनाकडे करण्यात आलेल्या आहेत. जिल्ह्यात अपुरा पाऊस, उन्हाचा तडाखा आणि कृष्णा कोरडी अशा भयानक संकटाने सांगली जिल्हा दुष्काळात होरपळून निघतोय. जनावरांना चारा नाही, शेतीला पाणी नाही, पिण्यासाठी शुद्ध व मुबलक पाणी उपलब्ध नाही. या प्रश्नामुळे सांगली जिल्ह्यातील शहरी व ग्रामीण भागातील जनतेचे हाल हाल होत आहेत. जिल्हा प्रशासनाला या प्रश्नांचे गांभीर्य लक्षात आणून देण्यासाठी व तातडीने शेती व पिण्यासाठी पाणी उपलब्ध करण्याची कार्यवाही सुरू झाली पाहिजे म्हणून माजी मंत्री आमदार डॉक्टर विश्वजीत कदम यांच्या नेतृत्वाखाली सांगली शहर व ग्रामीण जिल्हा काँग्रेसतर्फे सांगली कलेक्टर ऑफिसवर धडक मोर्चा काढण्यात आला. क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या पुतळ्यास अभिवादन करून विश्रामबाग चौक येथून आमदार डॉक्टर विश्वजीत कदम यांच्या नेतृत्वाखाली मोर्चाचा प्रारंभ झाला. या न्याय हक्कासाठी काँग्रेसने रस्त्यावर उतरून धडक मोर्चाचे आयोजन केले होते.
गेल्या अनेक महिन्यांपासून सातत्याने वेगवेगळ्या पद्धतीने लेखी स्वरूपात, तोंडी स्वरूपात, चर्चेच्या माध्यमातून जिल्ह्याचं प्रशासन असेल, पाटबंधारे विभाग असेल, जिल्ह्याचे पालकमंत्री असतील, राज्याचे संबंधित खात्याचे मंत्री महोदय असतील, सातत्याने आम्ही त्यांना पाठपुरावा करतोय, विनंती करतोय की ऐन उन्हाळ्यामध्ये उन्हाळ्याची तीव्रता लक्षात घेता सांगली जिल्ह्यातला निम्मा भाग म्हणजे निम्मे सांगली जिल्ह्यातले तालुके हे दुष्काळाच्या उंबरठ्यावर आहे. शेतीच्या पाण्याची टंचाई मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना हळूहळू भासवत चाललेली आहे. काही गावांमध्ये तर पिण्याच्या पाण्याचीही टंचाई भासवत चाललेली आहे. सांगली जिल्ह्यामध्ये अनेक गावांमध्ये पिण्याचे टँकर चालू आहेत. जत हा सर्वात जास्त आज पाणी टंचाईने प्रभावित आहे. त्याचबरोबर आज कडेगाव तालुका असेल, खानापूर आटपाडी असेल, मिरज तालुका, कवठेमहांकाळ तालुका ह्यातलाही काही भाग आज दुष्काळाने प्रभावित झालेला आहे. याच्यासाठी आज शेतकऱ्यांच्या लोकांच्या भावना समजून घेत आज आम्ही या ठिकाणी काँग्रेस पक्षाचा जिल्हाधिकाऱ्यावर मोर्चा काढलेला आहे. शेतकऱ्यांच्या तीव्र भावना आहेत. नियमित पाणी सांगली जिल्ह्याला हक्काचं मिळालं पाहिजे, त्याच्यामध्ये कसल्याही पद्धतीचं राजकारण होऊ नये ही सांगली जिल्ह्याच्या नागरिकांची, सर्वसामान्य लोकांची, शेतकऱ्यांची अपेक्षा आहे.
पाण्याचं राजकारण कोण करतंय नेमकं?
नाही, ह्याचा शोध विद्यमान सरकारने घ्यावा, सत्ताधारी पक्षाची जी जबाबदारी. एका जिल्ह्यातले लोक आम्हाला प्रिय, एका विधानसभा मतदारसंघाचा आमदार हा केवळ त्या विधानसभा मतदारसंघाचा सत्ताधारी पक्षाचा आहे म्हणून तिथले लोक प्रिय, बाकीचे लोक आम्हाला प्रिय नाहीत, असं होऊ शकतं का? गेल्या 20 वर्षामध्ये आम्ही डोळ्यासमोर असा एक काळ पाहिलेला आहे की या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये लोकशाही आघाडीचं सरकार होतं, त्याच्यानंतरही सरकार गेलं, पण पाण्याच्या बाबतीत अडवणुकीची भूमिका कधी पार झाली नाही, कधी पाण्याच्या बाबतीत राजकारण झाले नाही. स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेब जिल्ह्याचे पालकमंत्री असताना अतिवृष्टीत सांगली जिल्ह्याच्या सर्व लोकांना पैसे मिळाले आणि पूर परिस्थितीतही सांगली जिल्ह्याच्या सर्व लोकांना पैसे मिळाले. त्यात तो मतदारसंघ कुणाचा, ते गाव कुणाचं ह्याचा कधी विचार केला गेला नाही. आज तो होत असताना दिसतो असं आम्हाला दुर्दैवाने मोठी आज खंत वाटते. त्या बाबतीत लोकांमध्ये तीव्र नाराजी आहे.
गेल्या काही
नाही, कालवा समितीची बैठक ही अत्यंत महत्त्वाची असते. पाण्याचं नियोजन, पाण्याचं वाटप ह्याच्या संदर्भातलं धोरण, दिशा कदाचित त्यात चर्चा केली जाते. मुळात पहिलं असं झालं की बैठक घेतली अर्धा तासात आणि त्या अर्ध्या तासामध्ये 25 मिनिटं तर फक्त सातारा जिल्ह्यातल्या पाणी प्रश्नावर चर्चा झाली. सातारा जिल्ह्यातलेही आमचे शेतकरी त्यांच्या पाणी प्रश्न सुटला पाहिजे, त्यांना नियमित पाणी मिळालं, ह्यात काही दुमत नाही. परंतु सांगली जिल्ह्याला म्हणजे 5 मिनिटं बरं, सांगली जिल्ह्याचे जे पालकमंत्री आहेत त्या पालकमंत्र्यांनी एवढ्या महत्त्वपूर्ण बैठकीला अधिवेशनाचा शेवटचा दिवस असताना, सगळे मुंबईत असताना का ते त्या बैठकीला अनुपस्थित राहिले? का सांगली जिल्ह्याच्या पाण्याच्या बाबतीमध्ये आज मला आणि विक्रम सावंत या ठिकाणी झडावं लागतं, लोकांना घेऊन रस्त्यावर उतरावं लागतं? त्यांची नैतिक जबाबदारी आहे. शेवटी पालकमंत्री म्हणून सरकारच्या वतीने सांगली जिल्ह्याचं पालकत्व त्यांच्या हातात दिलेलं आहे आणि सांगली जिल्ह्याच्या आमच्या संपूर्ण दुष्काळी तालुक्याला हक्काचं नियमित पाणी मिळालं पाहिजे, ह्यात आम्हाला कुणाची तडजोड चालणार नाही.
पालकमंत्री बाबतीत नियोजनाबाबत.
नाही, ते त्यांनी ठरवावं ना. अहो, सांगली जिल्ह्याचे आमदार आहेत ते, मिरज तालुक्यातले, त्यांचाही काही भाग हा दुष्काळग्रस्त या ठिकाणी पाण्यासाठी तडफडतोय आणि म्हणून त्यांनी आत्मपरीक्षण करावं. तातडीने आमच्या सगळ्या लोकप्रतिनिधींची बैठक घ्यावी आणि कालवा समितीची बैठक घ्यायला सांगली जिल्ह्याला स्वतंत्र वेळ द्यावी, राज्याच्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्याची दखल घ्यावी आणि सांगली जिल्ह्याला या ठिकाणी पाण्याच्या बाबतीत, अहो मार्च महिना आहे, अजून मार्च महिना संपायचा, मे एप्रिल आहे, मग महिने मे, मग जून आहे, किती गंभीर परिस्थिती निर्माण होऊ शकते आणि त्याच्या बाबतीत प्रशासनाने सरकारने दखल घेऊन ह्या बाबतीत लवकर आम्हाला पाणी व्यवस्थित मिळावे अशी आमची अपेक्षा आहे.
राज्य.